मित्रांनो, रुस्तमे हिंद केसरी महिब्या देखील दाखल झालेला आहे आज विंगच्या मैदानात, पाहू शकताय महिब्या. मित्रांनो, सप्त हिंद केसरी भारत देखील आज विंगच्या मैदानात आलेला आहे, पाहू शकताय भारत. मित्रांनो, भारत आज आलाय विंगच्या मैदानात आणि रैनाबरोबर पाहणार आहे, म्हणजे घरची गाडी पाहणार आहे आज, पाहू शकताय. मित्रांनो, वजीर नाईन वन सिक्स देखील आज विंगच्या मैदानात दाखल झालेला आहे, पाहू शकताय वजीर नऊशे सोळा. मित्रांनो, एन पेकरांचा नंदी देखील दाखल झाला बघा विंगच्या मैदानात. मित्रांनो, संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील आज आलेला आहे विंगच्या मैदानात, पाहू शकताय लखन. सागर कुठलं? वाकोर्डेकरांचा सागर पण मैदानात आला मित्रांनो. पुन्हा बरं आहे आज. याचं नाव काय?
अंतरीचा नखऱ्या.
अंतरीकरांचा नखरा आहे बघा मित्रांनो. मित्रांनो, आनंद पर्यटकरांचा सर्जा आणि हा राजा आहे ना, सर्जा आणि राजा देखील आज विंगच्या मैदानात दाखल झालेत बघा. आज घ- घरचा साज पळणार आहे. मित्रांनो, ऐतवडे खुर्दकरांचा रॉकेट देखील मैदानात आला आहे. कोणा बरं आहे आज? बरं बरं चालतंय. मित्रांनो, इकडं पिल्या आणि रायबा देखील विंगच्या मैदानात आलेत बघा. आज कोणा बरं आहे नियोजन? काय कोणता बैल आणला आज?
वायर आणले.
व- आंबवडेकरांचं वायर देखील विंगच्या मैदानात दाखल झाला मित्रांनो. कोणा बरं आहे आज पहिला काय?
पायरा लांबला.
लांबचा आहे का? चालतं चालतं, शुभेच्छा तुम्हाला. ओके. का काय नाव तुमचं?
श्रेयस पाटील काले.
गाव कुठलं? काले. कोणते कोणते बैल आणले आज?
तो अनिकेत पाटील फौजी कालेकरांचा लॅपटॉप आणि हो ठाकूर.
लॅपटॉप आणि ठाकूर.
ठाकूर.
कालेकरांचा लॅपटॉप आणि ठाकूर मैदानात आलेत बघा विंगच्या. शुभेच्छा तुम्हाला. आज घरचा साज आहे?
नाही, पहिला वेगवेगळा.
वेगवेगळा आहे का? चालतं. मित्रांनो, कल्याण एक्सप्रेस सोन्या देखील आलेला आहे आज विंगच्या मैदानात. कुणा बरं आहे आज काय? संभाजीनगरच्या बाजीबर आहे आजचा पैरावा. मित्रांनो, पाटणकरांचा चॅम्पियन देखील आलेला आहे आज विंगच्या मैदानात, पाहू शकता चॅम्पियन. हिरा कुठला?
कात्रज.
कात्रजकरांचा हिरा देखील आज विंगच्या मैदानात आला. कुणा बरं आहे आज? काय नाव आहे आज?
पांड्याचा सोन्या.
सोन्याबरोबर आहे बघा आजचा पैरा, हिरा आणि सोन्या.
नमस्कार.
अ, कोणती बैल आणले आज?
रैनाबाजी.
रैना आणि बाजी आलेत मित्रांनो, पाहू शकताय. सात हजार सात, सात हजार सात ना?
विठ्ठल विठ्ठल कुठला? अमृतवाडी. अमृतवाडीकरांचा विठ्ठल आलाय बघा. कुणा बरं आहे आज? कुठला? एम एच दहा सुंदर बरोबर आहे आजचा पहिला. नमस्कार, काय नाव आहे बैलाचं?
उडाल.
उडाल. कुठला?
किल्ले मच्छिंद्रगड.
किल्ले मच्छिंद्रगडकरांचा उडाल आलाय. कुणा बरोबर आहे आज? महिब्यावर आहे. जोरात पायरा आहे. महिब्याबरोबर पळणार आहे बघा मित्रांनो.
हा,
याच्या अगोदर कधी पाहिलाय का?
त्याच्या अगोदर पळालाय, पण तो तिकडे ह्याच्यात पळाला, आंध्र्यात पळालाय.
म्हणजे आपल्या इकडे पहिलंच मैदान आहे का?
आपल्या इकडे पहिलं महिना.
चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अपशिंगेकरांचा गुरु देखील मैदानात आला बघा विंगेच्या.
नमस्कार.
कोणते बैल आणले आज?
शिव सुंदर आहे कोणेगावचा, शिरवड्याचा निशाण आहे.
मित्रांनो, कोनेगावचा सुंदर आणि शिरवड्याचा निशान पण आलेला आहे.
तो पलीकडे बादशाह आहे कुंडलचा. ते आपली तिन्ही पण बैल आहे.
कुणाबरोबर आहे आज सुंदरचं नियोजन?
सुंदरचं नियोजन अं, संग्रामपूर आहे, ग- ग- गावचीच गाडी आहे.
हां हां आणि निशानचं?
राणा संग आहे मुळशी.
मुळशीकरांच्या रानाबरोबर. चालते, शुभेच्छा तुम्हाला. मग या कुठला बैल आणला आज?
बादशाह.
कुठला?
कुंडलचा.
कुंडलचा बादशाह आलेला आहे बघा मित्रांनो. कुणाबरोबर आहे आज नियोजन काय?
ती मुळशीचा आहे फोन.
हां हां चालतं.
नमस्कार.
कोणते बैल आणले आज?
बनवडी.
बनवडीच. काय काय नाव आहेत बैलांची?
बनवडी पवार सरांचा हरण्या.
पवार सरांचा हरण्या आणि हा
हा, अं, सागर पडळकर.
सागर पडळकर यांचा बाहुल्या देखील आलाय. आज कुणाबरोबर आहे नियोजन? घरची गाडी. घरची गाडी पळणार आहे बघा मित्रांनो आज. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कोणती बैल आणलेत आज?
आपण आज राणा आणलाय मुळशीचा.
मुळशीकरांचा राणा आलेला आहे बघा मित्रांनो. कुणाबरोबर आहे नियोजन आज?
शेटणी पायरा केला आपल्याला.
होय काय? चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
झब्या कुठला?
माणिकवाडी.
माणिकवाडीकरांचा झब्या देखील मैदानात आलाय बघा. इथली पेठ जवळची ना?
हा, पेठ.
इकडं सरदार पण आलाय बघा माणिकवाडीचा. आज घरची गाडी आहे छब्या आणि सरदारची.
नमस्कार.
कोणता बैल आणलाय आज?
संग्राम आहे शिरवड्याचा.
शिरवडेकरांचा संग्राम आलाय बघा मित्रांनो. कोणाबरोबर आहे आज काय नियोजन?
सुंदर बरं आहे कोणेगाव कोणेगावचा.
कुठ कुठल्या? कोनेगावच्या सुंदर बरोबर नियोजन आहे बघा. ह्याच्या अगोदर कधी पाहिली का गाडी?
मागल्या वेळी गुलाबात झाली नाही.
अं, कुठल्या मैदानात पाहिली होती?
आत्ताच विंगाच्या.
विंगाच्याच मैदानात. चालतं. किती नंबर गेला होता?
कडनं गाडी होती, सहा नंबर गेला, सात सात.
चालतं चालतंय चालतंय. आज पण गुलाल असणार म्हणा.
हो, आज गुलाब.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.